राजकारणात असताना अनेकदा कळत न कळत कधी कोण शत्रू होतो तेच समजत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते वसंत मोरे उर्फ तात्या या प्रकाराला अपवाद. स्वपक्षातीलच नव्हे तर विरोधी विचारांच्या लोकांच्या मदतीला धावणारा नेता हीच मनसे नेते वसंत मोरे यांची खरी ओळख. राज ठाकरे यांचे कट्टर समर्थक असलेले वसंत मोरे जनतेच्या लहान सहान गोष्टींसाठीही सातत्याने लढा देत असतात. अन्यायाविरोधात आक्रमक पण अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्याची मोरेंची हातोटी सुपरिचित आहे. त्यामुळेच पुण्यातील राजकीय वर्तुळात एक तडफदार, डॅशिंग आणि मनसेचा फायरब्रँड नेता अशी त्यांची ओळख झाली आहे. मनसेबरोबरच अन्य पक्षातील नेत्यांनाही तात्यांचे राजकीय वजन माहीत असल्याने त्यांचा राजकीय दबदबाही वाढत आहे. तर मित्रांनो, राज ठाकरेंचे विश्वासू असलेल्या कट्टर मनसैनिक वसंत मोरेंविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. राजकारणात अलीकडे घराणेशाहीची चर्चा पुन्हा जोर धरताना दिसते, पण तरीही असे अनेक राजकारणी आपल्या आसपास आहेत की ज्यांना कसलीही पार्श्वभूमी नाही. मित्रांनो, वसंत कृष्णाजी मोरे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील धगधगते वादळ ठरले आहे. शेती आणि इतर व्यवसाय करणारे मोरे यांचे नेतृत्व निर्भीड आणि संघर्षमय आहे. राज ठाकरे यांनी भोंग्याचा विषय हाती घेतल्यानंतर मोरे यांनी निर्भीडपणे आपले मत मांडत त्या धोरणाबद्दल आपली हरकत नोंदवली होती. त्यावेळी ते उभ्या महाराष्ट्राला माहिती झाले. बी कॉमपर्यंतचे शिक्षण घेतलेले वसंत मोरे हे शिवसेनेत असताना राज ठाकरे यांचे समर्थक म्हणून ओळखले जात. राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केल्यानंतर स्वाभाविकच वसंत मोरे हे राज ठाकरे यांच्या मनसेत गेले. दोन हजार सातमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून पहिल्यांदा कात्रज प्रभागातून नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार बारा आणि दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीतही त्यांनी सहज विजय मिळवला. वसंत मोरे आता अठ्ठेचाळीस वर्षांचे असून गेल्या पंधरा वर्षांहून अधिकच्या राजकीय कारकिर्दीत निवडणुकीतील प्रभागांची रचना आणि नावे बदलली, पण नगरसेवक म्हणून जनतेसाठी केलेल्या कामामुळे त्यांचा करिश्मा कायम राहिला. प्रभाग कोणताही असो किंवा कसाही असो, जनतेसाठी काम करतच राहणार हा विश्वास ठेवणारे वसंत मोरे यांची हडपसर विधानसभा मतदारसंघातून आमदार होण्याची राजकीय महत्त्वाकांक्षा लपून राहिलेली नाही. शिवाय मित्रांनो, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या गरीब शेतकरी कुटुंबात वसंत मोरे यांचा जन्म झाला. आपल्या भागात राज्यकर्त्यांकडून होत असलेली जनतेची फसवणूक त्यांनी पाहिली होती. हे चित्र कुठेतरी बदलले पाहिजे आणि आपणही या समाजाचे काही देणे लागतो ही कर्तव्याची भावना मनात ठेवून त्यांनी राजकारणात पाऊल ठेवले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हॅट्रिक करणारे ते राज्यातील पहिले नगरसेवक आहेत.
तसेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी वसंत मोरेच्या नेतृत्व गुणाला व त्यांनी मांडलेल्या या लोकसेवेच्या यज्ञाला कायमच पाठिंबा दिला. पक्षाने दिलेल्या विविध जबाबदाऱ्याही त्यांनी निष्ठेने पार पाडल्या. समाज माध्यमातही वसंत मोरे तेवढेच सक्रिय असतात. बदललेल्या राजकीय परिस्थितीबद्दल समाज माध्यमातून ते व्यक्त करत असलेल्या भावना कायमच चर्चेचा आणि कुतूहलाचा विषय ठरतात. समाज माध्यमातून त्यांच्याकडे कोणी मदतीची याचना केली आणि त्यांनी मदत केली नाही असे कधीच होत नाही. रात्री रस्त्यावर दिसलेली एकटी युवती असो की बसमधून प्रवास करणारी एकटी विवाहित महिला असो, त्यांना सुखरूप घरी पोहोचविल्याच्या काही घटनाही मोरे हे सामाजिकदृष्ट्या किती संवेदनशील आहेत हे दर्शविणारे आहेत. कोरोना संसर्ग काळात त्यांनी केलेल्या कामामुळे तर मोरेंची दखल World Book of Record London या संस्थेकडून घेण्यात आली आहे. मित्रांनो, जेव्हा संकट येते तेव्हा ते सोबत संधीही घेऊन येते. ती संधी कोरोनाने दिली असे मोरे सांगतात. जसजसा कोरोनाचा वेग बदलत गेला तसा त्या विरोधात लढण्याच्या पद्धतीमध्ये त्यांनी बदल केला. म्हणजे जेव्हा धान्याची गरज होती तेव्हा त्याचे वाटप केले. जेव्हा हॉस्पिटलची बिले कमी करायची होती तेव्हा त्यासाठी कसून प्रयत्न केले. बेड मिळत नव्हते ते मिळवून दिले. ॲम्ब्युलन्स मिळाली नाही तीही मिळवून दिली. स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी जागा मिळवून दिली. हॉस्पिटलमध्ये जागा मिळत नव्हती तर स्वखर्चाने त्यांनी हॉस्पिटलची उभारणी केली. कर्जाचे हप्ते थकले म्हणून गाड्या ओढायला आले तर हातात दांडा घेऊन प्रतिकार केला. कोरोनाने त्याचे अनेक रंग बदलले, पण त्यांनी जनतेची साथ सोडली नाही. म्हणून त्यांच्या कार्याची दखल वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली. शिवाय मित्रांनो, खळखट्याक ही मनसेची कार्यपद्धती, पण नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी ही कार्यपद्धती त्यांनी स्वीकारली असली तरी महापालिकेतील अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवत सामोपचाराने त्यांनी प्रश्न मार्गी लावल्याचीही अनेक उदाहरणे आहेत. प्रभागात त्यांनी केलेली विविध विकासकामे त्याची साक्ष देतात. कचऱ्यासारख्या विषयात प्रभागाला I S O मानांकन घेणारे ते देशातील पहिले नगरसेवक ठरले. कात्रज उद्यान फुलराणी सुरू करून महापालिकेला वर्षाला एकोणतीस लाखांचे उत्पन्न त्यांनी मिळवून दिले. पंधरा वर्षात विविध संकल्पनावर आधारित सोळा उद्यानांची उभारणी त्यांनी केली असून स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देशातील सर्वात सुंदर अभ्यासिका निर्माण करण्याचा बहुमान मोरे यांना मिळाला आहे. तर मित्रांनो, अशा या बहुआयामी नेत्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.